तर याला इथून कापून घेऊन राहिले शेतकरी मित्र.
मला वायर पण घ्यायचं का? वायर सांगितलं, सातारा सांगितलं, मी वायर सांगितलं.
वार काय सांगितलं?
मग ते म्हणे वायर चेक करून घे म्हणे, नाही म्हणे तुला.
आता मोटर जळली आहे ते आणि ते आपल्याला काही नाही सांगायचं. ते भारी भक्कम नुकसान जे झालेलं आहे ते आता यांनाच भोगा लागणार आहे. त्याला बघूया आता हिला किती खर्च लागतो.
ऑटो टाका म्हणा, ऑटो टाका म्हणा असं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज विषय असा झाला आहे की हे आपले शेतकरी मित्र यांचीवाली मोटर जी आहे ती जळली आहे. ती कशामुळे जळली ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण इथे यांना विचारूया यांची मोटर आहे ती कशामुळे जळली आहे. हे बघू शकता तुम्ही इथे यांनी काय केलेले होते शेतकरी मित्रांनो, हे जे टेस्टर आहे ना ते असं हे स्टार्टरला असे लावलेले होते. तर असे लावल्यामुळे जे काय झालं शेतकरी मित्रांनो, लाईट कमी जादा आलेली आहे, त्याच्यामुळे जी मोटर आहे ती जळली आहे. समजा अचानक तिकडे डीपीवर एखादा फ्यूज गेला, त्याच्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, हे स्टार्टर नाही ना ते सोडित नाही भावांनो. दोन फ्युजामुळे हे स्टार्टर नाही का असं लटकेल राहतं, त्याच्यामुळे आपली जी मोटर आहे ती जळायची शक्यता खूप जादा असते. तर आता आपल्याला नाही का शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकता खालून आपल्याला पाच एच पीची मोटार वर वाढायची आहे. तर आता आपण इथे मोटर वर वाढणार आहे आणि बघणार आहे मोटर जळली आहे की नाही. तर चला शेतकरी भावांनो, पुढे काय होते बघूया. तर तुम्ही बघू शकतात हे आपले शेतकरी मित्र जे आहे ते इथे पाईप कापीत आहे. आपली मोटर जळाल्यामुळे आपल्याला इतकं मोठे नुकसान इथे झालेले आहे. आता हा पाईप आपल्याला इथून कापा लागत आहे. तर तुम्ही बघू शकतात आपली जी पाच एच पीची मोटर आहे ती आपल्याला वर वाढायची आहे आणि ती वर वाढायला आपल्याकडे माणसं खूप कमी आहे. आपले शेतकरी मित्र आहे त्यांनी ती मोटर आहे ती जाळून टाकलेली आहे. त्यांना माहीत पण नव्हतं स्टार्टरला असं टेस्टर लावल्याने काय होते. काही दोन शब्द बोलू शकतात का? नाही शेतकरी मित्र नाही म्हणते. ते आपलं एक अजून एक जण आलेला आहे मोटर वाढण्यासाठी. तर आता आपण इथे मोटर ओढूया आणि वर आल्याच्या नंतर आपल्याला समजेन आपली मोटर जळली आहे की नाही. जळली असेल तर आपल्याला तिला लासूर स्टेशनला नेणं आहे आणि तिथून आपल्याला सुधरून आणणं आहे ती मोटर. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले माणसं इथं आलेले आहे.
दांडन घ्या, उद्या टाकून घे दांडर, दांडर टाकून
फॉरेनची पार्टी.
तर चला आता आपल्याला मोटर वाढायची आहे वर.
काय सर्व टाकून घे दांडर.
तुमच्या हिशोबाने धारा पाईप खिचो ए, वाडा.
येऊ.
ही जी मोटर आहे ती आपल्या कोण काही वर वाढल्या जाईना, तर आपल्याला कॅमेरामॅनला पण सोबत घेणं आहे. तर चला कॅमेरामॅन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपली जी मोटर आहे ती वर आलेली आहे. आपल्या हात ते चरट वाढल्यामुळे खूप कासलेले आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे आता खूप इथे कासलेले आहे. तर ये पोहा ती मोटर आपली जी आहे ती बिगान नाही शेतकरी भावांनो. त्याच्यामध्ये मग अंदाजानं काही दगड बिगड फसेल दिसतो.
तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपली जी मोटर आहे ती पाच एच पीची वर आलेली आहे. तर ही मोटर जी आहे ती जळली आहे भावांनो, कारण की या शेतकरी मित्रांनी ते स्टार्टर आहे त्याला मागून टेस्टर लावलेले होते. तर तुम्ही अशी चूक कधीच करू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोन शब्द सांगा आता.
काय नाही सांगायचं मला.
आता मोटर जळली आहे ते आणि ते आपल्याला काही नाही सांगायचं. ते भारी भक्कम नुकसान जे झालेलं आहे ते आता यांनाच भोगा लागणार आहे.
तुला खाल्ल्या
त्याला बघूया आता हिला किती खर्च लागतो.
त्याला ऑटो टाका म्हणा, ऑटो टाका म्हणा असं हे टेस्टर ना का
आणि ही मोटर आपल्याला सोडायच्या वेळेस पण तुम्हाला दाखवणार आहे किती खर्च लागणार आहे, किती काय, संपूर्ण माहिती देणार आहे.
कधी लगेच मला वाटलं लगेच वरून टाकली.
तर याला इथून कापून घेऊन राहिले शेतकरी मित्र. तर मोटर पुसून घ्या भाऊ, आपल्याला तिला आता गाडीवर न्यायचं आहे. तर आपली गाडी कुठे आहे शेतकरी भाऊ?
तसा व्हिडिओ घ्या त्यांना.
तर आपली गाडी तिकडे लावली, आपल्याला ही जी मोटर आहे ती मोटरसायकलीवर न्यायची आहे. आता काय सांगा तुम्हाला, खूप मोठे नुकसान झाले आहे आता आपले शेतकरी मित्राचे. आता औषध लागते ओ भाऊ, ओ भाऊ, राहून द्या, ओ भाऊ, नका घेऊ.
अरे
आपण ते त्याचा.
तर हे आपले शेतकरी भाऊ आलेले आहे गाडी घेऊन आपली मोटर न्यायला. येऊन द्या भाऊ इकडं.
नाही नाही, आता यार तिकडे कुठं जातो हॉस्पिटल, मला वायरी पण घ्यायचं का? वारी सांगेल, सातारा सांगेल, मी वारी सांगेल.
वार काय सांगितलं?
मग ते म्हणे वारी चेक करून घेऊन नाही म्हणे, तुला पैसे टाकणार का म्हणे.
थांब, थांब. आज मग काही घेतोय. अरे आज मग बंद आहे. आज मग बंद.
अरे
काय झालं शेतकरी मित्रांनो?
मी यार
काही नाही होत, चाल शेतकरी तू.
पण आधी इकडे बंद कर.
काय इकडे काय?